नमस्कार मंडळी, तर आज आपण एक वेगळी recipe बघणार आहोत, ती म्हणजे भोपळ्याची. सिंपल आहे पण छान लागते. तर बघू शकता की ती छान असा छोटासा भोपळा आहे हा, अगदी सफरचंदापेक्षा जरासा मोठा असेल. तर एवढा लहान भोपळा तुम्ही बघितलाय का, तुमच्याकडे मिळतो का, मला नक्की कमेंट करून सांगा. मी तर पहिल्यांदाच याचं काहीतरी बनवते, म्हणजे एवढ्या छोट्या भोपळ्याचं पहिल्यांदाच बनवते. तर सगळ्यात आधी मी याला स्वच्छ असं धुवून घेतलं आहे आणि व्यवस्थित कोरडं करून घ्यायचं आहे, कारण भोपळ्याला स्वतःचं पाणी खूप असतं. आपण याची छान अशी चटपटीत भाजी बनवतोय, जी खायला आपल्याला पौष्टिकसुद्धा आहे आणि चवीला छान लागते, मेन म्हणजे उपवासाला चालते. तर त्यासाठी आपल्याला हा भोपळा आहे तो छान पुसून घेऊन मगच कट करायचा आहे, कारण जर त्याला पाणी लागलं भाजी आहे ती पाणी पाणी होते, कारण भोपळ्याचं स्वतःचं पाणी खूप सुटतं. आपल्याला फक्त वाफेवर शिजवून घ्यायची आहे ही भाजी आहे ती, अजिबात पाण्याचा कुठेही वापर करायचा नाही, नाहीतर मग ती अशी पचपचीत होते. तर बघू शकता मी सुरीच्या साहाय्याने याला कट केलं आहे. तर आतमधून जसा आपला नॉर्मल मोठा भोपळा असतो ना तसाच आहे. त्याच्या बिया आहेत त्या म्हणजे सेम आकाराच्या आहेत पण अशा चपट्या आहेत. जशा मोठ्या भोपळ्याच्या बिया अशा भरीव असतात ना तशा नाही आहेत. आणि देठाकडचा भाग आहे तो खूप कठीण आहे, म्हणजे मला देठाकडचा भाग कटच होत नव्हता. शेवटी कसाबसा झाला कट आणि त्याला मी व्यवस्थित बाजूला केले. आता आपल्याला ह्या भोपळ्याच्या आतील बिया आणि बियांची अशी जाळी आहे ती आपल्याला काढून घ्यायची, ती आपण भाजीमध्ये वापरत नाही. सुरीच्या साहाय्याने किंवा कोणत्याही चमच्याच्या साहाय्याने तुम्ही काढू शकता, अगदी इझिली निघते, पण सगळी व्यवस्थित काढून घ्यायची. सगळी जी जाळी आतली काढल्यानंतर बघितलं तर भोपळ्याचा जो स्व म्हणजे भोपळ्याचं जे साल आहे ते खूप असं म्हणजे गाभा तो खूप पातळ होता, खूप मोठा असा जाड नव्हता. जेव्हा साल आपण बाजूला करणार तेव्हा एकदम पातळ असा गाभा आपल्याला मिळतो, पण साल आहे ती खूप कठीण होती बऱ्यापैकी. जर शिजवली असती तर व्यवस्थित शिजली नसती आणि ती खाल्लीही जात नाही, म्हणून आपल्याला साल आहे ती काढून घ्यायची आहे. तर बघू शकता आधी सगळ्या बिया काढून मी सगळ्या व्यवस्थित चार भाग आहेत ते बाजूला ठेवलेत, सगळ्या बिया मी बाजूला केलेल्या आहेत आणि आता आपण सालं काढून घ्यायचे आहेत. सुरीच्या साहाय्याने इझिली निघतात, पण हात सांभाळून करायचं, पटकन अशी ती उचलली जातात आणि कट होतात, अशी क्रॅक होतात, क्रंच असतो ह्या सालांना. तर व्यवस्थित ही सालं काढून घ्यायची. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही आढाळ्यावर काढलात तरी चालेल, पण सालं काढून गेल्यानंतर काहीसा इतका असा भाग मिळालेला आहे मला, म्हणजे खूप जाड नाही, पातळ पातळ. मग आपल्याला याच्या फोडी आहेत त्या खूप छोट्या छोट्या कट करायच्या नाही आहेत, कारण ह्याला खूप पाणी सुटतं, एका वाफेवर फोडी आहेत त्या विरघळायला लागतात, म्हणून शक्यतो थोड्या थोड्या मोठ्या मोठ्या फोडी मी ते कट केलेल्या आहेत, जशा व्हिडिओमध्ये दाखवते तशा. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक बारीक केलात तरी चालेल, पण एकदम लवकर भाजी मग शिजून तयार होते, कारण ब भोपळा शिजायला खूप काही वेळ लागत नाही, स्वतःच्या वाफेवर तो शिजून तयार होतो. तर मी ते एका साईजने बऱ्यापैकी मीडियम साईजच्या अशा सगळ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. जिथे देठाचा भाग आहे तो भाग फक्त नॉर्मल फोडींपेक्षा थोडा बारीक कट करायचा, कारण तो बाकीच्या भोपळ्यापेक्षा शिजायला कठीण असतो.
सगळ्या फोडी मी एका प्लेटमध्ये कलेक्ट केलेत आणि आता आपण फोडणीसाठीची जी तयारी आहे ती करून घेऊया. तर याची एकदम सिंपल बेसिक फोडणी असते, कारण आपण याला उपवासालाही खाऊ शकतो. इथे मी कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर, एक कांदा घेतला आहे आणि मिरची. जेव्हा तुम्ही उपवासाला खाणार आहात तेव्हा तुम्ही कांदा आहे तो स्किप केलात तरी चालेल, फक्त जिरा मिरची याची फोडणी द्यायची. पण मी आता उपवासासाठी करत नाही म्हणून इथे कांदा वापरते. बारीक आकाराचा कांदा आहे तो असा छान बारीक कट करून घ्यायचा, खूप जास्त कांदाही याला लागत नाही. मिरची आहे ती अशी स्लिट करून कट करून घेतली, म्हणजे ह्याला गोडवा असतो स्वतःचा भोपळ्याला, तर तो गोडवा कमी होण्यासाठी मिरची आहे ती थोडी जास्त वापरायची. आणि इथे थोडं ओलं खोबरं आहे ते किसून घेतलं आहे. ह्या भाजीमध्ये वरून टाकलेलं ओलं खोबरं खूप छान चवीला लागतं. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही स्किप केलात तरी चालेल. आता एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेणार आहे. या फोडणीसाठी खूप जास्त तेल लागत नाही, अगदी चमचाभर तेल आहे ते सगळ्या पॅनमध्ये मी पसरवून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की गॅस बारीक करायचा आणि मग फोडणी द्यायची आहे. सर्वात आधी मी एक चमचाभर मोहरी तेलामध्ये घातले. आधी मोहरी घालायची, मोहरी छान तडतडली की चमचाभर जिरं घालायचं आणि मग आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग आवर्जून घालायचं ह्या फोडणीमध्ये, याने छान असा फ्लेवर येतो. आणि मग आपल्याला कढीपत्ता आणि मिरची एकत्र घालायची. मिरची हलकी परतली की मग कांदा घालायचा आहे, म्हणजे मिरचीचा सगळा फ्लेवर आहे तो तेलामध्ये उतरतो आणि छान अशी तिखट भाजी तयार होते. कारण भोपळा गोडूस असतो, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये मिरचीचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, म्हणजे भाजी छान चटपटीत लागते. कांदा छान परतला गेला, थोडा ट्रान्सपरंट झाला की याच्यामध्ये हळद घालायची. हळद छान पुन्हा परतून घ्यायची, हळदीचाही कच्चेपणा छान मोडून घ्यायचा, म्हणजे भाजीला कलर छान येतो. आणि मग आपल्याला याच्यामध्ये ज्या आपण चिरून घेतलेल्या फोडी होत्या त्या घालायच्या आहेत. तर फोडी आपल्याला पाण्यात वगैरे अजिबात घालायच्या नाहीत. काय आहे तो भोपळा सोलायच्या आधीच धुवून घ्यायचा, मग आपल्याला फोडी आहेत त्या पूर्ण सुटसुटीत ठेवायच्या आहेत. तर बघू शकता एकदम सुकी सुकी फोडणी दिसते तुम्हाला. हलकं फोडणीमध्ये ह्या फोडींना परतून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. जसं आपण याच्यामध्ये मीठ घालतो ना, फोडी आपलं पाणी सोडायला सुरुवात करतात, तुम्ही पुढे बघालच. छान असं मिक्स करून घेतलं की आपल्याला बारीक गॅस करून झाकण ठेवायचे, म्हणजे आपली आपली वाफ येते याला आणि छान पाणी सुटतं आणि वरून पाणी घालायची अजिबात गरज लागत नाही. एक पाच मिनटं झाली होती, तुम्ही बघू शकता किती छान पाणी सुटलं याला आणि जवळजवळ ऑलमोस्ट शिजतच आलेत. तुम्हाला मी एक फोड आहे ती चमच्याने कट करून दाखवते, बघू शकता ही छोटी फोड होती, पण मोठ्या फोडी म्हणजे देठाकडच्या ज्या फोडी आहेत त्या बऱ्यापैकी अजून शिजायच्या आहेत. तर आपण झाकण ठेवून पुन्हा हे पाणी जे सुटलं आहे ते पूर्ण आटेपर्यंत याला शिजवून घ्यायचं, म्हणजे सुकी अशी सुटसुटीत भाजी तयार होते आणि छान शिजली जाते. तर बघू शकता पाणी बऱ्यापैकी सगळं आटलेलं आहे भाजीतलं. आणि मी तुम्हाला दोन तीन फोडी पुन्हा चमच्याने अशा कट करून दाखवते. सगळ्या फोडी इथे शिजलेल्या आहेत, म्हणजे भाजी आपली छान शिजली. आता आपल्याला याच्यामध्ये लास्टला बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालायची, याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि मगाशी सांगितलं तसं जे किसून ठेवलेलं ओलं खोबरं होतं ते घालायचं आहे. मला पर्सनली या भाजीमध्ये ओलं खोबरं खूप आवडतं, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलात तरी चालेल.
पण ही भाजी जर तुम्ही खाल्ला नसाल तर नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान चविष्ट लागते. मधीच गोड मधीच तिखट आणि मस्त अशी चव असते. मेन म्हणजे कांदा जर स्किप केला तर आपण ही उपवासालाही खाऊ शकतो. तर मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर आवडली तर नक्की recipe ला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पुन्हा भेटू. Bye bye.